नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत Page Layout हा मेन्यू किंवा हा ऑप्शन पूर्ण आपण शिकणार आहोत. आता याचा वापर कशासाठी होतो तर प्रिंट करण्यासाठी किंवा तुम्ही एक्सेलमध्ये जर काही काम करताय आणि ते जर तुम्हाला प्रिंट करून हवं असेल तर त्यासाठी, किंवा मार्जिन वगैरे किंवा एखादी PDF वगैरे जर तुम्हाला बनवायची असेल तर ते सगळं सेट करण्यासाठी आपण ह्या ऑप्शनचा वापर करतो. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूयात. त्या अगोदर मी इथे एक डेटा बनवून घेतलेला आहे ज्याच्यामध्ये वेगवेगळे कॉलम्स आहेत, ऑर्डर नंबर, डेट वगैरे ह्या सगळ्या डिटेल्स मी इथे फिल करून ठेवलेल्या आहेत. आणि हे रेकॉर्ड्स माझ्याकडे खूप आहेत, म्हणजे साधारण 300च्या आसपास माझ्याकडे हे रेकॉर्ड आहेत, 240 रेकॉर्ड्स आहेत माझ्याकडे. तर आता मला हे प्रिंट करून हवेत, तर हे कसे प्रिंट करणार? तर प्रिंट करण्या अगोदर किंवा हे करण्या अगोदर इथे ओरिएंटेशन मला सेट करावं लागेल, म्हणजे मला प्रिंट कशी हवी आहे, उभी हवी आहे की आडवी हवी आहे. आता हे कसं कळणार तुम्हाला? तर फाईलमध्ये जायचं, इथे प्रिंटवरती क्लिक करायचा, तर इथे पहा हे पेज उभं आहे आणि जर मला आडवी प्रिंट हवी असेल तर इथे असतं पेज ओरिएंटेशन, क्लिक करायचं, लँडस्केप करायचं, म्हणजे हे होणार अशा प्रकारे. म्हणजे जर मी असं प्रिंट केलं तर माझे किती कॉलम्स होतात आहेत बा, डिलिव्हरी चार्जेस परपर्यंतचे कॉलम एका पेजवरती प्रिंट होतात आहेत आणि टोटल पेजेस किती होतात आहेत 14. पण जर मी पोर्ट्रेटमध्ये क्लिक केलं आणि मला जर अशी प्रिंट हवी असेल तर माझे पेजेस किती होतात आहेत 10. म्हणजे डिपेंड करतं की मला कशा टाईपचे प्रिंट हवी आहे ते. आता हा ऑप्शन तुम्ही इथेही वापरू शकता, क्लिक करायचा इथे पोर्ट्रेट आणि लँडस्केप असे हे दोन्ही ऑप्शन्स इथून सुद्धा तुम्ही इथे ॲडजस्ट करू शकता. पण इथे केल्यानंतर तुम्हाला काय झालं हे समजणारच नाही, किंवा ते थोडंसं असं समजेल की इथे ही डॉटेड लाईन आहे पहा, दिसते का, एकदम छोटीशी डॉटेड लाईन आली आहे, ती बॉर्डर नाही आहे, तर ती print area दाखवते आपल्याला की एवढा एरिया प्रिंट होणार आहे. मग जर मी तुमची कॉलमची साईज वाढवली तर बा हा एरियासुद्धा याच्यामध्येच आला. आणि आता फाईलमध्ये जा, प्रिंटवरती क्लिक केला तर आता किती पेजेस होतात आहेत, 7 पेजेस होतात आहेत, कारण की हा एरियासुद्धा याच्यामध्ये आला, हा लास्ट जो कॉलम होता तो सुद्धा याच्यातच आला. आता जर मी हा कॉलम थोडासा मोठा केला, थोडासाच मोठा करतो, आता पहा हा एरिया परत पाठी या लाईनच्या पुढे गेला, म्हणजे तो काय झाला, पेजच्या बाहेर गेला, या पेजमध्ये तो प्रिंट होणार नाही एवढ्या पेजमध्ये. त्यामुळे आता इथे पेजेस किती झाले 14, आणि ह्या पहिल्या 7 पेजेसमध्ये एवढे कॉलम्स येणार आणि त्याच्यानंतरच्या पेजवरती फक्त एकच कॉलम येणार पहा हा. म्हणजे तुमच्याबरोबर सुद्धा असं बऱ्याच वेळा झालं असेल की तुम्ही प्रिंटवरती क्लिक केला, प्रिंट झालं, पण अर्धे कॉलम्स अर्ध्या पेज वेगळ्या पेजवरती गेले आणि अर्धे पेजेस वेगळ्या पेजेसवरती गेले. आता हे का होतं, कारण की आपण त्यासाठी मार्जिन सेट करत नाही. मार्जिन सेट करणं खूप गरजेचं आहे. मग आता इथे मार्जिनचे वेगवेगळे प्रकार आहेत पहा. नॉर्मल मार्जिन घेतली तर ही नॉर्मल मार्जिन आहे, वायडर घेतली तर वायडर होणार, किंवा नॅरो मार्जिन घेतली तर नॅरो होणार. पण आता जर हे मी इथे चेंजेस करतोय तर याचा उपयोग मला इथे दिसणार नाही किंवा याचा इम्पॅक्ट इथे मला दिसणार नाही. तर कुठे जायचं त्यासाठी प्रिंटवरती जायचं आणि इथे प्रिव्ह्यू बघायचा की हे कसं दिसेल. हा प्रिव्ह्यू आहे आपल्यासाठी. तर इथे जायचं, नॉर्मल मार्जिनवरती क्लिक करण्याच्या ऐवजी वाईड मार्जिन घेतलं तर पहा, म्हणजेच काय तर लेफ्ट साईडला, टॉपला, बॉटमला आणि राईट हँड साईडला जास्त जागा सोडली जाते आणि ही जी जी रिकामी जागा आहे याला मार्जिन असं म्हणतात. समजलं? मी क्लिक केलं, नॅरो मार्जिन घेतलं तर सगळ्यात कमी मार्जिन पहा, इथे छोटीशी जागा, इथे सुद्धा छोटीशी जागा आणि नॅरो मार्जिन घेतली त्यामुळे काय झालं पहा, माझे किती दाखवत आहेत 1 ऑफ 7, म्हणजे 7 पेजेसवरती हा पूर्ण डेटा टाईप होणार. पण जर मी ही मार्जिन नॉर्मल मार्जिन घेतली तर मला काय सांगतोय पहा, 14 पेजेस प्रिंट होणार, कारण की इथे जागा रिकामी जास्त ठेवली आहे आणि इथे जागा रिकामी जास्त ठेवली आहे, त्यामुळे जो राहिलेला जो एक कॉलम आहे माझा तो ह्या पेजवरती ॲडजस्ट होत नाही आहे. पण जर मी नॅरो मार्जिन घेतली त्यामुळे काय झालं, तो कॉलम ॲडजस्ट झाला, कारण की इथली ही जी रिकामी जागा होती ती युटिलाइज केली आहे मी, त्यामुळे आता मला 7 पेजेस दिसत आहेत. आणि आता जर ही पण मार्जिन मला नको असेल तर इथे तुम्ही स्वतः मार्जिन सेट करू शकता. म्हणजे ह्या तर आपल्याला दिलेल्या मार्जिन्स आहेत, कस्टम मार्जिनमध्ये जाऊन तुम्ही इथून मार्जिन सेट करू शकता. म्हणजे मला टॉपला किती जागा ठेवायची आहे तर 0.5 ठेवायची आणि बॉटमला किती ठेवायची आहे 0.5. म्हणजे आता इथे किती रेकॉर्ड दिसतात आहेत मला पहा, 33. दोन्ही साईडला मार्जिन, ही जी रिकामी जागा आहे ती जास्त रिकामी दिसते मला, दोन्ही साईडची मी कमी केली आणि ओके केलं तर काय दाखवतोय आता 33च्या ऐवजी एक एक रेकॉर्ड वाढला, 35 झाले माझ्याकडे. पुन्हा मी इथे क्लिक करतो कस्टम मार्जिन. आता जसं इथे लेफ्टला 25 राईटला 25 ठेवलं तसं मला टॉपला आणि बॉटमला सुद्धा 25 करतो, ओके केलं. आता किती पेजेस दाखवत आहेत 38. पहा वरती जागा थोडीशीच राहिली आणि खालीसुद्धा थोडीशीच जागा राहिली आहे. तर हे अशा प्रकारे सेट करता येतं. क्लिक केलं पुन्हा. आता इथे हेडर आणि फुटर आहे, म्हणजे जर तुम्हाला काही हेडर फुटर द्यायचं असेल तर त्यासाठीची ही मार्जिन आहे. सध्या तरी आपल्याला काही हेडर फुटर नको आहे म्हणून मी इथे काय सांगितलं 0, ओके केलं, काहीच मार्जिन ठेवली नाही. पुन्हा क्लिक केलं, मी नॉर्मल मार्जिन घ्यायची आहे तर नॉर्मल मार्जिन मी इथे सेट केली. आणि पेजचं ओरिएंटेशन मग हे आडवं आहे, हे मला कसं हवं आहे, उभं हवं आहे, तर उभ्या प्रकारचं मार्जिन सेट केलं पहा पोर्ट्रेटमध्ये. आता हेच ऑप्शन तुम्हाला इथेही दिसतील पहा, मार्जिन्स जे मी तुम्हाला आत्ता दाखवले त्याच मार्जिनचे ऑप्शन्स इथे सुद्धा आहेत. कस्टम मार्जिनवरती क्लिक केला तर तीच विंडो इथे चालू होणार, पण इथे आपल्याला काय होतं आहे ते समजणार नाही, म्हणून मी तुम्हाला प्रिंट प्रिव्ह्यूमध्ये दाखवलं की हे कसं दिसेल. ठीक, आता मार्जिन समजलं, ओरिएंटेशन समजलं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेजची साईज, ज्याच्यावरती आपण प्रिंट करणार ते पेज तुम्ही कुठलं वापरताय ते तुम्हाला सांगायचं आहे. बाय डिफॉल्ट आपण वापरतो A4 size, म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रिंटरमध्ये जर तुम्ही ऑफिसमध्ये आहात आणि तुम्ही प्रिंट काढतात तर नॉर्मली A4 साईजवरतीच प्रिंट केलं जातं. त्याच्यापेक्षा मोठं पेज जे आहे ते असतं लीगल पेज, हे सुद्धा ऑफिसमध्ये सगळीकडे वापरलं जातं. पण नॉर्मली हे जे ॲडव्होकेट वगैरे असतात किंवा ज्यांच्याकडे मोठे पेजेस किंवा एखाद्या रिपोर्टसाठी लागणारे पेजेस आहेत कॉलेजेस वगैरेमध्ये, तिथे वापरले जातात लीगल साईजचे पेपर.
पण सगळ्यात जास्त वापरलं जातं A4 साईजचं पेपर, म्हणून मी इथे A4 size set केले. तुमच्याकडे जो पेपर आहे तो पेपर तुम्ही इथून सेट करू शकता. एवढे हे पेपरचे टाईप आहेत, म्हणून A4 size. आता त्यानंतर आहे print area. आता असं आहे की मला हे सगळं प्रिंट नको आहे. मला फाईलमध्ये गेलो मी, इथे प्रिंटवरती क्लिक केलं आणि इथे हे सगळे 10 रेकॉर्ड्स दिसत आहेत की नाही. मला एक हे पहिले जे टॉप 10 आहेत ना तेवढेच हवेत, हे 10च रेकॉर्ड मला प्रिंट करायचे आहेत. तर मग मी इथे काय करतो, हे अशा प्रकारे सिलेक्ट करायचा, प्रिंटवरती क्लिक करायचा, प्रिंट सेट print area असं सांगितलं, फाईलमध्ये गेलो, प्रिंटवरती बघा क्लिक करा आणि याला मी ओरिएंटेशन लँडस्केप जर केलं तर हे 10च रेकॉर्ड तुम्हाला दिसतील एका पेजवरती आणि दुसऱ्या पेजवरती हा राहिलेला एक कॉलम आला. म्हणजेच एकाच पेजवरती काय दिसत आहे तर तुम्हाला सगळेच्या सगळे 10च रेकॉर्ड, दुसऱ्या पेज आलंच नाही आहे. पहा माझ्याकडे 140 240 रेकॉर्ड्स आहेत, पण आलेत का? म्हणजे मी माझं कर्सर इथे जरी ठेवलं, किती नंबर, 77 नंबरच्या रो, 80 नंबरच्या रोमध्ये क्लिक ठेवलं, प्रिंटवरती क्लिक केलं तर पहिलेच तेच पेज प्रिंट होणार, पहिले 10च रेकॉर्ड प्रिंट होणार. असं का होतं आहे? कारण की मी एरिया काय केला आहे, सेट केला आहे. आता हा मला एरिया नको आहे म्हणून क्लिअर print area सांगितलं, एरिया क्लिअर झाला. फाईलमध्ये जा, प्रिंटमध्ये जा, पहा झाले का चेंजेस. तर अशा प्रकारे एरिया तुम्ही सेट करू शकता. जेवढा print area तुम्हाला हवा आहे तेवढा print area तुम्ही चूज करू शकता. त्यानंतर आता असं पण आहे की मला पहिला पेज प्रत्येक पेज म्हणजे पहिल्या पेजवरती 30च रेकॉर्ड आले पाहिजेत, दुसऱ्या पेजवरती 30च्या पुढे रेकॉर्ड आले पाहिजेत. असं करायचं असेल तर इथून पेज ब्रेक केलं जातं. पेज ब्रेक म्हणजे काय, तर इथून पुढे वेगळे रेकॉर्ड, त्याच्या पुढून वेगळे रेकॉर्ड असं. म्हणजेच मी इथे सांगितलं इन्सर्ट पेज ब्रेक, क्लिक केलं तर एक लाईन दिसते बघा इथे, ही डार्क लाईन दिसते की नाही, म्हणजे काय तर याच्या खाली वेगळं पेज झालं आणि याच्यावरती वेगळं पेज झालं असं. फाईल प्रिंट आणि हे दोनच कॉलम्स त्याने घेतलेत कारण की माझं कर्सर इथे होतं म्हणून. पहा हे दोनच कॉलम्स, इथून पेज वेगळा आणि इथून पेज वेगळं. परत एकदा दाखवतो, रिमूव्ह पेज ब्रेक केलं, आता इथे दाखवतो पहा एक तुम्हाला ह्या रिकाम्या जागेत, कारण की इथे मी बॉर्डर घेतली आहे त्यामुळे तुम्हाला समजणार नाही. इन्सर्ट पेज ब्रेक घेतलं तर हा एवढा वेगळा पार्ट झाला, हा एक वेगळा पार्ट झाला, हा एक वेगळा आणि हा एक वेगळा, म्हणजे 4 तुकडे झालेले आहेत याचे. आणि या तुकड्यामध्ये फाईलमध्ये जा, प्रिंटमध्ये जा, पहा किती रेकॉर्ड आले, 29. का? कारण की 29 पासून हा एवढा पार्ट हा असा इथून एवढा पार्ट हा वेगळा झालेला आहे यापासून.
इथपर्यंत फर्स्ट पेजपर्यंतचा एवढा पार्ट वेगळा झालेला आहे, कारण की मी पेज ब्रेक सांगितलं आहे. मी इथे काढला रिमूव्ह पेज ब्रेक. आता काय केलं पहा, रिमूव्ह पेज ब्रेक केलं, इथेच ठेवून रिमूव्ह करावं लागेल तुम्हाला. केलं, रिमूव्ह पेज ब्रेक झालं. आता मला समजा या कॉलम्सपासून पेज ब्रेक पाहिजे, इन्सर्ट पेज ब्रेक, फाईलमध्ये जा, प्रिंटवरती क्लिक करा, तेवढेच कॉलम्स आले पहा, 7च रेकॉर्ड आणि तेवढेच कॉलम, कारण की मी सातव्या रेकॉर्ड सातव्या नंबरच्या रोमध्ये आणि एच नावाच्या कॉलममध्ये कर्सर होता, त्या कॉलमपासून एवढं पेज ब्रेक झालं. नको असेल रिमूव्ह किंवा रिसेट ऑल पेज ब्रेक, काढून टाकले सगळे पेज ब्रेक जेवढे होते तेवढे सगळे काढून टाकले मी. तर अशा प्रकारे पेज ब्रेक तुम्ही रिमूव्ह करू शकता. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा ऑप्शन आहे प्रिंट टायटल नावाचा ऑप्शन. म्हणजेच काय, तर आता ही समजा माझी एक समरी आहे, काय आहे, समरी आहे, एक समरी आहे आणि याची मला प्रिंट करायची आहे. तर आता मी पहा, हे पहिलं पेज आहे, हे दुसरं पेज आहे, पण दुसऱ्या पेजवरती काही हेडिंग दिसतंय का, म्हणजे हा कॉलम किंवा ह्या कॉलमचं नाव काय आहे, ह्या कॉलमचं नाव काय आहे माहिती आहे का मला? नाही. मग जर हे पाहिजे असेल आपल्याला, ते हेडिंग सगळ्या पेजेसवरती यायला हवं असेल तर प्रिंट टायटलवरती क्लिक करायचं. पहा, row to repeat at a टॉपमध्ये क्लिक करायचं आणि सांगायचं आहे तुम्हाला कुठला, या 1 नंबरवरती मी असं क्लिक करून ठेवतो आणि प्रिंट प्रिव्ह्यू पाहतो. पहा, प्रिंट प्रिव्ह्यू काय दिसतंय, हे पहिलं पेज, हे दुसरं पेज आलं. सगळ्या पेजेसवरती पहा, इथे किती दाखवतोय ऑर्डर नंबर 67, पण वरती हेडिंग आलं की नाही. आता इथे पेज चेंज केलं, ऑर्डर नंबर किती आहे 99, पण जर तुम्ही इथे बघितलं तर एकदाच आहे ना, माझं हेडर किती वेळा आहे, एकदाच आहे, पण हे सगळ्या वेळ किती वेळा रिपीट झालं, 2-3 वेळा रिपीट झालं. जेवढे पेजेस असतील तेवढ्या पेजेस वेळा रिपीट होणार. आता हे जर मला नको असेल तर काय करायचं, इथून हे क्लिअर करून टाकायचं आणि ओके करायचं. काय झालं, रिमूव्ह झालं. आता जर तुम्ही जा होममध्ये, फाईलमध्ये जा, प्रिंटमध्ये जा, काय दिसतंय तुम्हाला, नाही आलं, नाही आलं. अशा प्रकारे पुन्हा आलो मी पेज लेआउटमध्ये. आता हेच जे ऑप्शन्स आहेत ते तुम्ही इथे क्लिक करून पाहिले तर इथे सुद्धा तेच आहे. काय पहिल्या याच्यावरती काय आहे, साईज तुम्ही सेट करायची आहे, इथून पेपर साईज सेट करायची आहे, इथून मार्जिन सेट करायचे आहेत. आता हेडर फुटर जे तुम्हाला मला दाखवायचं आहे मेन, ते आहे हेडर आणि फुटर. आता इथे सांगायचं आहे कस्टम हेडर. आता कस्टम हेडरवरती जर क्लिक केलं तर लेफ्ट सेक्शन, सेंटर सेक्शन आणि राईट सेक्शन असे हे वेगवेगळे सेक्शन आहेत. आता मला काय करायचं आहे ना, मेन पेजच्या बरोबर पेजच्या लेफ्ट साईडला काय प्रिंट व्हावं, सेंटरला काय प्रिंट व्हावं आणि राईट हँड साईडला काय प्रिंट व्हावं ते इथे तुम्हाला सांगायचं आहे. तर मला इथे सांगायचं आहे पेज नंबर असं टाईप केलं आणि इथे पहा एक ऑप्शन आहे, एवढंच टाईप करायचं आहे, पेज आणि नंबर. आणि इथे पहा काय आहे, क्लिक केलं पेज आणि नंबर ऑफ पेजेस टाकायचं असेल तर हे ऑप्शन घ्यायचं, पण मला पेज नंबरच यायला, नंबर ऑफ पेजेस नको आहेत, फक्त असं टाईप केलं, ओकेवरती क्लिक केलं, आलं पेज 1. हे झालं हेडर, फुटर. इथे हवं आहे मला नंबर ऑफ पेजेस आणि इथे सांगितलं नंबर ऑफ पेजेस. दोन्ही राईट हँड साईडलाच प्रिंट केलेलं आहे. ओके केलं, प्रिंट प्रिव्ह्यू पाहिला तर पहा इथे काय दिसतंय का तुम्हाला, page number 1, number of pages किती आहेत 7. पेज नंबर 2 अपडेट झाला आहे का, नंबर चेंज झाला आहे आणि number of pages 7. Page number 3, number of pages 7. हे कुठून मी केलं आणि याची मार्जिन जी आहे, जी मगाशी तुम्ही हेडर आणि फुटरसाठी जी मार्जिन आहे ना, ती ही मार्जिन आहे हेडर आणि फुटरसाठी. आता हे कुठून घेतलं मी हेडर आणि फुटर, इथे जायचं आहे, क्लिक करायचं आहे, हेडर फुटरमध्ये जायचं आणि इथून सांगायचं आहे. आणि मी सगळ्यात महत्त्वाचं सांगतो आहे तुम्हाला की तुम्ही मॅन्युअली टाईप करू नका. म्हणजे जर मी इथे टाईप केलं असं, हे ऑप्शन तिथून घेतला नाही, मी काय केलं, पेज नंबर हे माझं टेक्स्ट टाईप केलं आणि त्याच्यानंतर स्पेस देऊन इथून हा नंबर घेतला. पण त्याऐवजी जर मॅन्युअली मी नंबर टाईप केला तर 1, ओके केलं, प्रिव्ह्यू पहा काय दिसतोय, page number of page 1, page number 1, page number 1, page number 1, सगळीकडे काय दिसत आहे, पेज नंबर 1च दिसत आहे. हे का झालं, कारण की मी हेडर आणि फुटरमध्ये इथे मॅन्युअली टाईप केलं आहे. हेडरमध्ये काय केलं आहे मी, मॅन्युअली टाईप केलं आहे 1. तर तो मॅन्युअली न टाईप करता तुम्हाला काय टाईप करायचं आहे, इथून हे घ्यायचं आहे असं आणि मग ओके करायचं आहे. आणि आता ओके करून पहा. आता पहा file, print, page number 1, page number 2, अशा प्रकारे. समजलं? आता हे झालं, मी हे लँडस्केप ओरिएंटेशन आहे म्हणून तुम्हाला हे असं दिसतंय, इथपर्यंत समजलं तुम्हाला. आता यामध्ये एक ऑप्शन तुम्हाला मी जाणून बुजून इथे हा स्केलिंगवाला ऑप्शन तुम्हाला सांगितलंच नाही आत्तापर्यंत. म्हणजे मी तुम्हाला मगाशी सांगितलं पोर्ट्रेट, लँडस्केप आणि नंतर डायरेक्ट पेपर साईज सांगितले, नंतर मार्जिन, हेडर, फुटरमध्ये गेलो. आता हे सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते सांगतो तुम्हाला काय करायचं. म्हणजे मी ते सांगितलं पोर्ट्रेट म्हणजे मला पेज पाहिजे उभं, फाईलमध्ये गेलो, प्रिंटमध्ये गेलो, उभं पेज घेतलं. आता उभ्या पेजमध्ये माझ्याकडे किती कॉलम्स आहेत? प्राईस परपर्यंतच दिसत आहेत. पण जर आडवं पेज घेतलं तर मला काय दिसत आहेत? इथपर्यंतचे कॉलम्स येतात. म्हणजे हे 4 कॉलम जे दिसायला हवेत उभ्यामध्ये ते दिसत नाही आहेत. का? कारण की कॉलमची साईज जास्त आहे आणि कॉलम रो पेपरची विड्थ कमी आहे. मग जर पोर्ट्रेटमध्ये जर मला पाहिजे असेल आणि ते सगळे कॉलम्स जर मला याच्यामध्ये यायला हवे असतील तर काय करायचं? तर इथे सगळ्यात लास्टला तो ऑप्शन आहे पहा स्केलिंगचा, जो तिथे पण आहे आणि इथे पण आहे. आता पहिला ऑप्शन मी तुम्हाला सांगतो, fit sheet one page. आता माझ्याकडे किती पेज शीट आहेत, किती पेजेस होणार आहेत? 10. हे सगळे 10 पेजेस मला एका पेजवरती हवेत. आले आले, पण ते कसे आले पहा, एकदम छोटं छोटं अक्षर दिसणार, एकदम छोटं छोटं, दुर्बीण लावून बघावे लागेल एवढं लहान अक्षर आहे. आणि हे सगळे रेकॉर्ड 240 रेकॉर्ड एकाच पेजवरती प्रिंट होणार. हे झालं फिट टू वन पेज. आता मी सांगितलं fit all columns in one page सांगितलं, all columns in one page, fit all columns in one page. आले का? झाले का? हो झाले. पहा पोर्ट्रेटच आहे पण सगळे कॉलम्स एकाच पेजवरती आले. मगाशी जेव्हा हे असं नो स्केलिंग होतं तेव्हा झाले का? आलेत का एका पेजवरती सगळे कॉलम्स? नाही. पण जर आता मी सांगितलं fit all columns in one page सांगितलं तर झाले. आणि किती पेजेस होतात ते? 4 पेजेसमध्ये हा सगळा माझा डेटा प्रिंट होणार आहे. फक्त फरक काय असणार आहे की हे जी नावं आहेत किंवा हे जी फॉन्ट साईज आहे ती ऑटोमॅटिकली थोडीशी लहान दिसेल तुम्हाला. जेव्हा प्रिंट कराल तेव्हा ते थोडंसं लहान प्रिंट होणार. आणि आता सगळ्यात लास्टचं fit all row in a one page मी जर सांगितलं तर सगळ्या रो एका पेजवरती येणार आणि एकच पेज प्रिंट होणार. अशा प्रकारे. पुन्हा आलो नो स्केलिंगमध्ये, क्लिक केला, नो स्केलिंग झालं आणि हे अशा प्रकारे दिसेल. आता जेव्हा तुम्ही प्रिंटवरती क्लिक करता, आता मी ते कॅन्सल करतो, डायरेक्ट प्रिंटिंगला गेला. ओके, आता मी फाईलमध्ये गेलो, इथे फाईलमध्ये गेलो, प्रिंटवरती क्लिक केला. आता तुम्हाला स्केलिंग मी असंच समजवतो किंवा इथून समजवतो. आता ज्यावेळेस तुम्ही इथे क्लिक करता, प्रिंटवरती जातो, स्केलिंगमध्ये गेलो, all columns in one page सांगितलं आणि हे जरा अजून लहान करता येईल का किंवा अजून आता मी पाहिलं हे माझं पेज 1, पेज 2, पेज 3 आणि पेज 4. आता पेज 4वरती एवढेसेच रेकॉर्ड आहेत, ते सुद्धा मला या पहिल्या 3 पेजेसमध्ये जर ॲडजस्ट करायचे झालेच तर काय करावं लागेल? तर पहा मी काय करतो, इथे आलो याच्यामध्ये आणि आता जे स्केलिंग कमी झालेलं आहे ना ते किती पर्सेंट कमी झाले पहा, म्हणजे पेजचा जो झूम साईज आहे ती किती झाली आहे 70%. आता ही जर मी अजून कमी केली 65%, ओके केलं, ते तुम्हाला तिथून करता येणार नाही हा, म्हणजे प्रिंटमध्ये इथून तुम्हाला ऑप्शन नाही आहे तो स्केलिंगचा. इथे कस्टम स्केलिंग आलेलं आहे, इथून अशा क्लिक केलं की ही विंडो सुरू होईल. आणि आता मला पहा किती पेजेसवरती झालं पहा, 3च पेजेसमध्ये प्रिंट होणार आहे हे माझा सगळा डेटा. अजून जर स्केलिंग म्हणजे 3 पेजेसवरती प्रिंट होऊन एवढी थोडीशी जागा रिकामी राहते. क्लिक केलं, कस्टम सेलिंगमध्ये सांगितलं मला 60 केलं, ओके केलं, तर तिसऱ्या पेजचा एवढा पार्ट रिकामा झाला आणि हे जरा थोडंसं अजून लहान झालं. म्हणजे जर तुम्हाला फक्त रेफरन्ससाठी डेटा प्रिंट करायचा असेल किंवा एकाच पेजवरती सगळा डेटा प्रिंट करायचा असेल तर अशा वेळेस तुम्ही स्केलिंगचा वापर करून नो स्केलिंग आहे इथे, पुन्हा नो स्केलिंग केला, फिट पेज, वन पेज किंवा हे पेज किंवा कस्टम सेलिंग ऑप्शन्सवरती क्लिक करून तुम्ही इथे स्केलिंग थोडीफार कमी करू शकता. इथे 10 पेजेस होते, आता मी क्लिक केलं, स्केलिंग कमी केली आणि आता पहा स्केलिंग कमी झाली. पुन्हा क्लिक केला, कस्टम सेलिंग 80 गेली, 8 पेजेस झाले. म्हणजे जेवढं स्केलिंग किंवा जेवढं रिडेबल तुम्हाला हा डेटा दिसतोय तेवढी जरा जर साईज कमी करत गेलात तर तेवढे पेजेस कमी कमी होत जातील. तर अशा प्रकारे तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी Page setup किंवा पेज लेआउटचा हा पूर्ण ऑप्शन शिकवलेला आहे आणि सांगितलेला आहे. हा ऑप्शन प्रिंट करताना तुम्हाला खूप मदत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.